एकता का प्रकाश इतना शक्तिशाली है, एकता का प्रकाश इतना शक्तिशाली है कि वह संपूर्ण पृथ्वी को प्रकाशित, के वह संपूर्ण पृथ्वी को प्रकाशित कर सकता है।
विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. परत एकदा आपलं स्वागत आहे या शैक्षणिक कार्यक्रमात. यापूर्वी मी आपल्याबरोबर लोकशाही संदर्भात संवाद साधला, नंतर भारताच्या राज्यघटनेच्या वैशिष्ट्यावर आपण चर्चा केलेली. आज आपण भारताच्या राज्यघटनेमधील मूलभूत हक्क आणि कर्तव्य या संदर्भात चर्चा करणार. ही चर्चा आपल्याला दोन भागात करावी लागेल. एक तर पहिलं म्हणजे मूलभूत अधिकार आणि दुसरं राज्याची निदेशक तत्वे आणि मूलभूत कर्तव्य. आता आपण जरा मूलभूत अधिकारांच्या संदर्भात चर्चा करूया. आपण असं पाहिलं की भारताच्या राज्यघटनेमध्ये अनेक भाग आहेत, 25 भागामध्ये ती विभागलेली आहे. त्यातल्या तिसऱ्या भागामध्ये मूलभूत अधिकारांचा समावेश करण्यात आला. मानवाच्या विकासामध्ये कुठल्याही पद्धतीचे अडथळे येऊ नयेत याची जबाबदारी मूलभूत अधिकारामध्ये. मूलभूत अधिकारामध्ये बहुतेक सर्व अनुच्छेद मानवी हक्कांना प्राधान्य देताना आपल्याला दिसून येतं. यावर माहिती घेण्यापूर्वी आपणाला थोडंसं मी आपलं लक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एका वक्तव्याकडे वेधू इच्छितो. आपणाला असं दिसून येईल की माझ्या या विवेचनामध्ये जोपर्यंत मी आपल्याशी वेगवेगळ्या विषयावर बोलत राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदर्भ वारंवार आलेला असेल, त्यांचं म्हणणं आपण ऐकणार आहोत. काही ठिकाणी पंडित नेहरूंचाही उल्लेख आपणाला आला असेल, त्यांचंही म्हणणं आपण ऐकणार आहोत. दोघंही संविधान सभेतले अत्यंत ज्येष्ठ सदस्य होते. दोघांचंही संविधान सभेमध्ये मोलाचं असं कॉन्ट्रीब्युशन आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो महत्त्वाचा मुद्दा सामाजिक लोकशाही म्हणजे काय या संदर्भात आहे. सामाजिक राजकीय लोकशाहीचा आपण विचार करतो, त्यातले सामाजिक लोकशाहीच्या बाबतीत ते म्हणतात की तो एक जीवन मार्ग आहे. तो स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव यांची जीवनतत्वे म्हणून त्यांना तो मान्यता देतो. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता तत्वांचा एका स्वतंत्र लयीत स्वतंत्र अंगे म्हणून विचार करता येणार नाही. ते स्वतंत्रपणे विचार करता येणार असं त्यांचं म्हणणं. ते लयीचा एक संघ निर्माण करतात. ते या अर्थाने की त्यापैकी एकाची फारकत करणे म्हणजे लोकशाहीचा उद्देशच पराभूत करणे होय. तर हे ज्यावेळी आपण लक्षात घेऊ त्यावेळी आपल्याला असं दिसून येईल की या ठिकाणी मूलभूत अधिकारांचा भाग हा अत्यंत महत्त्वाचा ठरतो. कारण मूलभूत अधिकारांच्या ज्या तरतुदी आहेत त्या सगळ्या याच पद्धतीच्या आहेत. तर याच्यामध्ये किती अधिकार आहेत?
बरेच आहेत, 5-6 अधिकार आहेत. पहिला अधिकार आहे तो समानतेचा अधिकार, ज्याला आपण समानतेचा हक्क म्हणू. याच्यामध्ये 14 ते 18 अनुच्छेद जे आहेत संविधानाचे त्याच्यामध्ये याची माहिती दिलेली आहे. एक म्हणजे इक्वालिटी बिफोर लॉ हा 14वा कलम आहे, अनुच्छेद आहे. सर्वजण कायद्याच्या समोर समान असतात. 15 कलम जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हा खरं तर अत्यंत महत्त्वाचा भाग आहे समानतेच्या दृष्टिकोनातून, कारण राज्यघटना काय म्हणते, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई असेल. कोणाच्या मध्ये भेदभाव करण्यास? भारतीय नागरिकांच्या मध्ये भेदभाव करण्यास मनाई असेल, म्हणजे सगळेजण समान असतील हे 15व्या कलमात स्पष्ट केलेलं आहे. 16व्या कलमामध्ये आर्थिक समानतेच्या विषयी बोलतायत त्या ठिकाणी की लोकांना आर्थिक प्रगती करायची असेल तर तिथं आर्थिक समानता आली पाहिजे. पण त्यात एक आणखीन एक भाग आपल्याला असं दिसून येईल की जे आर्थिकदृष्ट्या मागास आहेत त्यांच्यासाठी काही खास उपाययोजना करण्याचा अधिकार सुद्धा हे 16वं कलम आपल्याला देत. अस्पृश्यता या संदर्भात आपल्याला दिसेल की फार पूर्वीपासून अस्पृश्यता हा मानवजातीला लागलेला कलंक आहे असं मानलं जायचं आणि म्हणून सर्व मानव समान असतील तर असे भेद करून चालणार नाहीत. यासाठी अस्पृश्यता संविधानानंच नष्ट केली आहे आणि त्याचबरोबर समाजातले उच्च नीच जे संबंध आहेत, पदव्यांच्यामुळे येणारे, किताबांच्यामुळे येणारे, तेही 18व्या कलमानं कमी केलेले आहेत. आपण आजच्या पुढच्या अधिकाराकडे जाऊया. स्वातंत्र्याचा अधिकार. स्वातंत्र्याचा अधिकार हा अत्यंत महत्त्वाचा अधिकार आहे. तो 19 ते 22 अनुच्छेदात दिलेला आहे. त्याच्यामधलं 19वं जे कलम आहे ते आपण नेहमी विचारात घेतो, कारण याच्यामध्ये काय काय दिले पहा. भाषण स्वातंत्र्य इत्यादी संबंधीच्या विवक्षित हक्कांचे संरक्षण, म्हणजे भाषण स्वातंत्र्याचं संरक्षण. आता सर्व नागरिकांना आणखीन काय मिळतंय पहा. मी आता भाषण स्वातंत्र्याच्या संदर्भात मी बोललोच, त्याचबरोबर शांततेनं व विनाशस्त्र एकत्र जगण्याचा, अधिसंघ व संघ बनवण्याचा म्हणजे संघटना बनवण्याचा. त्याचा पुढं ते कलम असं म्हणतं की भारताच्या राज्यक्षेत्रात सर्वत्र मुक्तपणे संचार करण्याचा, भारताच्या कोणत्याही भागात राहण्याचा व स्थायिक होण्याचा आणि कोणताही पेशा आचरणात अथवा कोणताही व्यवसाय, व्यापार किंवा धंदा चालवण्याचा हक्क असेल. म्हणजे भारतीय नागरिकांना संपूर्ण देशामध्ये या गोष्टींचे स्वतंत्र राहणार आहे, हा अत्यंत महत्त्वाचा भाग. याच्या डिटेल्समध्ये वेळेअभावी जाता येणार नाही, याच्यावर तुम्ही स्वतंत्र विचार करा, अभ्यास करा. 20वं कलम जे आहे ते अपराधाबद्दलच्या सिद्ध झाल्यापूर्वी त्याचं संरक्षण दिलंय.
21व्या कलमात जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्याचं संरक्षण आहे. 21 अ कलमाकडे मी प्रामुख्याने आपलं लक्ष वेधू इच्छितो, कारण आपल्याला असं दिसून येईल मूळ संविधानामध्ये 45व्या कलमात असं म्हटलं होतं की 6 ते 14 वयोगटातील मुलांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण देण्याबाबत राज्याने विचार करावा. ते मार्गदर्शक तत्वात होतं. आता ते आपण कुठं आणलेलं आहे, तर ते आपण मूलभूत अधिकारामध्ये आणलेलं आहे. त्याच्यामुळं तो एक महत्त्वाचा आपला अधिकार झाला. याच्यानंतर आपणाला असं दिसून येईल की पुढचा अधिकार आहे शोषणाविरुद्धचा हक्क, की याच्यामध्ये आपणाला दोन दिसेल, माणसाचा अपव्यापार आणि वेठबिगारीस मनाई केलेली आहे आणि कारखाने इत्यादीमध्ये बालकांना कामाला ठेवण्याची मनाई केली. हे कामाला जे मनाई ठेवलेली आहे याचं कारण असं आहे की 14 वर्षाखाली मुलांचं एक्सप्लॉयटेशन होऊ नये हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. आणि वेठबिगारीची पद्धत जी आपली देशामध्ये पूर्वी होती ती रद्द व्हावी हा याचा उद्देश आहे. एक महत्त्वाच्या अधिकाराकडे आता मी तुम्हाला घेऊन जाणार आहे, तो म्हणजे धर्म स्वातंत्र्याचा अधिकार. आपल्याकडे अनेक धर्म आहेत, हिंदू, इस्लाम, बौद्ध, असे जैन, असे अनेक आपल्याकडे धर्म असताना दिसून येतात. हे वेगवेगळे धर्म आहेत, तर हे वेगवेगळे धर्माच्या शिकवणीनुसार आपण अनुसरण करतो, परंतु आपल्या देशाचा विचार केला तर ह्या सगळ्यांना आपल्याला एकत्रित न्यायचं आहे आणि म्हणून ह्या धर्म स्वातंत्र्याच्या हक्काकडे आपल्याला पाहायचं आहे. 25व्या कलमात सदसत विवेक बुद्धीचे स्वातंत्र्य आणि धर्माचे मुक्त प्रकटीकरण, आचरण व प्रचारास तुम्हाला मान्यता दिली आहे आणि धर्मविषयक व्यवहारांची व्यवस्था पाहण्याचे स्वातंत्र्यही तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आढळून दिसेल. 27 कलम असं म्हणते की एखाद्या विशिष्ट धर्माच्या संवर्धनाकरता कर देण्याचे स्वातंत्र्य आहे. तर या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये विवक्षित क्षेत्रातील संस्था आणि धार्मिक शिक्षण अथवा धार्मिक उपासना यांचाही त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. म्हणजे धर्म स्वातंत्र्याचा विचार आपण या ठिकाणी स्वतंत्रपणे करून याचा आधार आपण धर्मनिरपेक्षतेला दिलेला आहे. याच्या पुढचा जो हक्क आहे तो आहे सांस्कृतिक व शैक्षणिक. हा आपल्या सगळ्यांनाच आहे, परंतु या कलमांच्या मध्ये प्रामुख्यानं अल्पसंख्याक हितसंबंधाचं जे आहे, अल्पसंख्याक वर्गाचं जे लोक आहेत त्यांच्या हक्कांच्या विषयी तरतुदी करण्यात आली आहे. त्यानुसार अल्पसंख्याक वर्गाचं हितसंरक्षण केलं जाईल. अल्पसंख्याक वर्गाच्या शैक्षणिक संस्था स्थापण्याचा व त्यांचे प्रशासन करण्याचा हक्क यामध्ये नमूद केलेला आहे. आपल्या विद्यापीठांच्या मध्ये आपल्याला असे काही कॉलेजेस दिसतील की ती अल्पसंख्याक समाजाचे आहेत. मूलभूत हक्कांच्या पैकी एक अत्यंत महत्त्वाचा हक्क किंवा मूलभूत सगळ्या आतापर्यंतचा हक्क जे आपण बोललो त्यांना सगळ्यांना एकत्रित ठेवण्याचा जो उपाय असतो तो हक्क म्हणजे संविधानिक उपाययोजनेचा हक्क 32 ते 35 कलमात दिलेला आहे. मला फक्त यामध्ये तुमचं लक्ष 32व्या कलमाकडेच वेधायचं.
याचं कारण असं आहे की पुढची कलमं त्या काही गोष्टींचे स्पष्टीकरण देतात, पण 32व्या कलमामध्ये असं म्हटलेलं आहे की वर जे सगळे तुम्हाला अधिकार दिलेले आहेत, मग तो समतेचा आहे, स्वातंत्र्याचा आहे, शोषणाविरुद्धचा आहे, धार्मिक स्वातंत्र्याचा आहे वगैरे वगैरे, तर ते वापरत असताना जर तुमच्यावर काय अन्याय होत असेल तर त्या अन्यायाच्या विरोधामध्ये तुम्हाला जाण्यासाठी काय करावं लागेल, ते संवैधानिक उपाय या 32व्या कलमामध्ये आपल्याला दिलेले दिसून येतात. म्हणजे एकंदरीत आपल्याला असं दिसून येईल की भारताच्या संविधानामध्ये मूलभूत अधिकारांचा समावेश जो भाग 3 मध्ये केलेला आहे, यामध्ये आपल्या जीवनाशी संबंधित अशा जवळजवळ सर्व गोष्टींचा समावेश केला आहे आणि त्याच्यामधून आपलं जीवन सुखकर कसं होईल याचा विचार केलेला आहे. मला या ठिकाणी फक्त एक गोष्ट आपल्या नजरेस आणून द्यायची आहे, ते म्हणजे युनेस्कोनं जो Universal Declaration of Human Rights 1948ला केला, त्याच्यामध्ये जी तत्त्व स्वीकारण्यात आलेली आहेत ती जागतिक पातळीच्या संदर्भात स्वीकारण्यात आलेली आहेत, परंतु त्याच्यापेक्षा आणखी स्पष्ट पद्धतीची तत्त्व मूलभूत अधिकारांच्यामध्ये भारतीय संदर्भामध्ये दिलेले आहेत. म्हणजे आपण या ठिकाणी मूलभूत अधिकारांच्या माध्यमातून समाजामध्ये एकता, एकात्मता ठेवण्याचा प्रयत्न करू शकतो, बंधुभाव जोपासण्याचा प्रयत्न करतो आणि प्रास्ताविकात म्हटल्याप्रमाणे स्वातंत्र्य, समता, न्याय हे सुद्धा आपल्याला या मूलभूत अधिकारांच्या माध्यमातून मिळतं. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला मी सुरुवातीला म्हटलं त्या पद्धतीनं दोन भागात आपण विचार करणार होतो. पहिला भाग मूलभूत अधिकारांचा, त्याच्यावरचं माझं प्रकटीकरण मी या ठिकाणी थांबवतोय. अत्यंत कमी वेळात मी आपल्यासमोर काही गोष्टी मांडलेल्या आहेत, त्या आपण समजावून घेतल्या असतील अशी अपेक्षा आहे. पुन्हा भेटूया पुढच्या भागात भारतीय नागरिकांची कर्तव्य आणि राज्याची नीतिनिर्देशक तत्व याच्यावर विचार करायला. धन्यवाद.